नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मालिका विश्वातील एका प्रसिद्ध अभिनेत्रीवर आज हात जोडून काम मागण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, हिंदी टेलिव्हिजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री हिना खान ही सध्या कर्करोगाशी झुंज देत आहे. दरम्यान कॅन्सर झाल्याचं जाहीर केल्यानंतर अभिनेत्री हिना खानला आता काम मिळणं बंद झालं आहे. हिना खानला कॅन्सर झाल्याचं कळताच इंडस्ट्रीतील अनेकांनी तिला मानसिक आधार दिला. मात्र आता ती काम करू शकत नाही असं समजून अनेकांनी तिला काम देण्याचं आता बंद केलं आहे. याबाबत बोलताना हिना म्हणाली, कोणी मला काम देणार नाही हे मी समजू शकते. मी जर त्यांच्या जागी असते तर मीही हजार वेळा विचार केला असता. पण मी हे सांगू इच्छिते की मी आता ऑडिशनसाठी तयार आहे. मी थांबलेच हो मी थांबलेच कधी होते, पण गेल्या एक वर्षात कोणीही मला कोणत्याही कारणाने पण गेल्या एक वर्षात कोणीही मला कोणत्याही कारणाने कामासाठी बोलवलेच नाही. मी प्रत्येक गोष्टीसाठी तयार आहे. कृपया मला संपर्क करा आणि मला काम द्या, असं अभिनेत्री हिना खान म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला हिना खान आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.